पकडणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढं दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत,
मला
धनंजय मुंडे देखील असं म्हटलं की वाल्मिक कराड जे आहेत ते तुमच्या
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे
तुमचे
जवळ तुमच्या जवळचे
देखील संबंध आहेत,
फोटो हां.
असं म्हटलंय.
तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजय मुंडे.
माझे
हो, वाल्मिक कराड.
वाल्मिकी कराडांसोबत संबंध आहेत.
हो कसे संबंध आहेत? मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. आ
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसेच संबंध तुमचे पण होते.
ऐका, एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल. आणि मी आत्ता कलेक्टर साहेबांकडे चाललो आहे बरं का, की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या डी बी डी सी झालेल्या आहेत यातला सत्तर टक्के निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला. थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका समजू. हा, पुढं बोला.